मंडळी, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते ही वनस्पतीचं नाव आहे सावर. ही वनस्पती आता तुम्हाला बहुतेक जर थोडंसं हे आपलं जंगलाचा रस्ता असल्यामुळे तुम्हाला रस्त्याच्या कडेला कुठेही झाडं दिसतील तर साधारण फेब्रुवारी मार्च महिन्यात ह्या झाडाला पूर्ण पाने गळलेली असतात आणि पूर्ण फुलांनी बहर आलेला असतो आणि असं सुंदर जणू काही एक लाल शाल पांघरलेलं असं हे नयनरम्य दृश्य असं या सावरीचं दिसतंय. तर रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. आज तुम्हाला सावर या वनस्पतीबद्दल आयुर्वेदिक जे गुणधर्म आहेत, आयुर्वेदिक उपयोग आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहेत. आता याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, कारण का तर सावरीचे अनेक असे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत जे की सावर हे निसर्गाने दिलेलं एक आपल्याला आयुर्वेदिक असे वनस्पतीयुक्त वरदानच आहे. कारण का तर बघा, आपल्याला हे सावरीपासून जे औषधं करायचे आहेत त्याला कोणतेही पैसे लागत नाही, विनामूल्य आपल्याला असे हे आयुर्वेदिक वनस्पती आपल्याला उपलब्ध आहे. मग तुम्ही अनेक असे पैसे खर्च करता तर तुम्हाला विनामूल्य आणि निसर्गाने दिलेले हे वरदानयुक्त वनस्पती आहे, तर याचा तुम्ही उपयोग करायला काय हरकत आहे. तर तुम्ही नक्कीच या सावर या वनस्पतीचा आयुर्वेदिक उपयोग करा आणि मी ही माहिती देतो ही तुम्ही पूर्ण ऐका तरच तुम्हाला कळेल काय होते. तुम्ही अर्धवट माहिती बघता त्यामुळे तुम्हाला पूर्ण एकतर माहिती कळत नाही आणि आपण उपयोग कसा करावा हेही कळत नाही. किंवा तुम्हाला जर कळाले नाही तर माझ्याशी संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 8446343995. किंवा तुम्हाला जर काही आवश्यक चूर्ण लागल्यास किंवा काही तुम्हाला हे औषधीयुक्त वनस्पतीची काही औषधं लागत असतील तर मी तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो. मंडळी, अजून एक आवर्जून सांगावंसं वाटते, तुम्ही जिथून कुठून माझा हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या एक व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला काय वाटलं असेल तर एक कमेंट करा आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका कमेंटमुळं, एका लाईकमुळं मला एक नवीन ऊर्जा मिळेल, प्रोत्साहन मिळेल, जेणेकरून मला तुमच्यापर्यंत अजून नवीन नवीन जरा हिरिरीने माहिती सादर करता येईल. तर तेवढं तुम्ही एक आवर्जून करा. आता मी आपल्याला सविस्तर सुरुवातच करतो. आता थोडक्यात सांगायचं झालं तर बघा, हल्ली बघा बरेचशा जणांना ब्लॉकेज वगैरे हे आता हार्ट ब्लॉकेज, रक्ताचे विकार असे सुरू झालेत. तर एक साधा सोपा उपाय आहे, आता विनामूल्य उपाय हा करायला काय हरकतच नाही. तर पळसाची फुलं घ्यायची, तेवढीच सावरीची फुलं घ्यायची समप्रमाणात. जर ही सुकून जर त्याची पावडर केली आणि जर याचं 2-2 चमचे जर सकाळी संध्याकाळी जर असं उपाशीपोटी घेतलं तर तुमचे रक्तातील झालेल्या गाठी किंवा हार्टमध्ये जे ब्लॉकेज असतील किंवा रक्ताचे सगळे जेवढे जेवढे विकार आहेत त्याच्यावर ही फुलं खूपच उपयोगी आहे. तर तुम्ही असाही उपयोग करू शकता. तसेच बघा, बघा, अचानक काहींचे डोळे लाल होतात, डोळ्यात रक्त आल्यासारखं वाटतंय, तर तुम्ही काय करू शकताय? आता कॉमन आपण तर I drop टाकतोच, पण एक साधा सोपा उपाय तुम्हाला सांगतोय. आपले सावरीची फुलं असतात ना, ती सावलीत सुकवायची, त्याची पावडर करायची आणि सकाळी 2 चमचे आणि संध्याकाळी 2 चमचे जर सावरीच्या फुलाचं चूर्ण जर घेतलं तर याने तुमचे जे लाल झालेले डोळे हे चांगले पूर्ववत होण्यास मदत होईल. एवढं चांगलं आणि उपयोगी आहे. तसेच बघा, उन्हाळ्याच्या दिवसात आता बघा उन्हाळ्याचा चटका जाणवू लागलाय. जर गरमी म्हणजे लघवीला जळजळ होते, आग होते, जास्त प्रमाणात उष्णता झाल्यामुळं उन्हाळे लागतात, थकवा जाणवतोय, तर तुम्ही काय करा, सावरीच्या फुलाचं चूर्ण एक एक चमचा सकाळ संध्याकाळ जर पाण्यासोबत घेतला तर तुमची लघवीला होणारी जळजळ, शरीरात जास्त प्रमाणात झालेली उष्णता किंवा जे उन्हाळे लागलेले आहेत ते किंवा जो थकवा जाणवत असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल. एवढं असं बहुगुणी आणि आयुर्वेदिक आहे. आणि तसेच बघा, काहींना बघा बीपीचा त्रास म्हणजे उच्च रक्तदाबाचा त्रास असतो, तर हे एक साधा आणि कॉमन औषध आहे. मी असं तुम्हाला कधीच सांगणार नाही की तुमची जर बीपीच्या गोळ्या आहेत आणि त्या बंद करा, तुम्ही चुकूनही बंद करू नका. परंतु एक हे उच्च रक्तदाबाचा साधं सोपा उपाय आहे. या जर सावरीच्या फुलाचं चूर्ण जर सेवन केलं तर तुमचा जो रक्तदाब आहे तो नियंत्रित राहण्यास मदत होईल. एवढं असं हे सावरीच्या फुलाचा आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. तसेच कॉमन म्हणजे एक बघा, बऱ्याचशा जणांना दातदुखीचा त्रास होतो, सारखे सारखे दात दुखते, ठणकतात. तर एकदम पूर्णच बरं होईल असं नाही सांगत, परंतु काही प्रमाणात तुमची दातदुखी नक्कीच बरी होईल जर तुम्ही सावरीची साल चघळली दातात किंवा जी दात दुखते त्या दातात ठेवून जर थोडीशी दाबून धरली तर सावरीचे सालीने तुमची दाढदुखीसुद्धा कमी होते. आणि बघा, बऱ्याचशा आपले मुलं असतात किंवा माता भगिनी असतात, चेहऱ्यावर तारूण्य पिटीका म्हणजे पिंपल्स, मुरमू तर हे येतात. तर तुम्ही काय करू शकता, या सावरीला जे काटे आहेत ना, तो काटा काढायचा चांगला दगडावर किंवा खरबडीत दगडावर असा घासायचा. काटा घासल्यानंतर जी पेस्ट निघते ती पेस्ट जर मुरुंबावर लावली तर ह्या सावरीच्या काट्याने तुमचे मुरुम किंवा तारुण्य पिटिका हे कमी होण्यास मदत होईल. एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण असा सावरीचा काटा उपयोगी आहे. तो तुम्ही मंडळी असाही उपयोग करू शकता. आमचे आजोबा आम्हाला नेहमी म्हणायचं की सावरीची फुलं खूपच शक्तिवर्धक आहेत, ताकदवान आहेत.
त्याने मुकामार लागत नाही. तर मग असंच आम्ही विचारलं, बुवा असं का? तेव्हा त्याने आम्हाला सांगितलं की पूर्वी बंडकरी लोक हे सावरीची फुलं भरपूर खायचे. का? तर कारण कसं आहे, पूर्वी पोलीस स्टेशनला वगैरे पकडलं, नंतर भरपूर मार दिला जायचा. तर मग हे जर फुलं खाली तर वेदना कमी व्हायच्या आणि मुकामार लागत नव्हता, दुखत नव्हता. त्यामुळे ही सावरीची फुलं ते बंडकरी लोक खायचे, त्यामुळे मुकामार किंवा वेदना होत नाहीत, दुखत नाहीत. एवढे ही सावरीची फुलं अशी खूपच गुणकारी आहे. हल्ली बदलती जीवनशैली, धावपळीचे जीवन, मानसिक ताणतणाव अशा एक ना अनेक कारणामुळं बघा बरेचसे जणांना लैंगिक कमजोरी, नपुसकता अशा अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. तर तुम्ही एक साधा सोपा उपाय करू शकता. जर ज्यांना ज्यांना नपुसकता आहे किंवा शारीरिक कमजोरी आहे तर त्यांनी काय करायचं, सावरीच्या फुलाचं चूर्ण घ्यायचं, साधारण 2 चमचे चूर्ण घ्यायचं सावरीच्या फुलाचं आणि तेवढेच 2 चमचे खडी साखर अशी बारीक करायची आणि त्याचं चूर्ण घ्यायचं. आणि जर ते पाण्यात टाकून तुम्ही जर सकाळ संध्याकाळ काही दिवस जर तुम्ही घेतलं तर तुमची जी शारीरिक कमजोरी किंवा लैंगिक कमजोरी आपोआप दूर होईल आणि तुमचं जीवन एक तुम्हाला समाधानी जगता येईल. एवढं असं हे आयुर्वेदिक सावरीचं फूल आहे, तर तुम्ही हाही उपयोग करू शकता. तसेच बघा, आपल्या शरीरावर कोणत्याही प्रकारची जर गाठ असेल, चरबीची गाठ म्हणा किंवा कॅन्सर सदृश्य गाठ अशी कोणती असेल तर काय करायची, सावरीची पानं आणायची मस्त, हिरवी पानं आणायची, मस्त स्वच्छ धुवायची आणि त्या पानाची पेस्ट करायची आणि जिथे गाठ झाले त्या गाठीवर जर सावरीच्या पानाची पेस्ट लावली तर ती गाठ बसून जाते. आणि सावरीच्या पानाचा तसंच काढासुद्धा करायचा, एक काप काढा सकाळी संध्याकाळी असा प्यायचा आणि तुमचं शरीरावर कोणत्याही प्रकारची गाठ, कॅन्सर सदृश्य साधारण गाठ असेल तर ती बसून जाईल. असं एवढं हे सावरीचं आयुर्वेदिक असं गुणधर्म आहे, तर तुम्ही हाही करू शकता. आणि तसेच बरेचसे जण बघा कधी कधी अचानक जुलाब होते, अतिसार होतो, आपण कुठेतरी बाहेर आहोत, आता आपल्याला दवाखानाही लांब आहे आणि जर तात्काळ दवाखान्यात पोहोचेपर्यंत त्याच्या अगोदर तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगतो. तर काय करायचा, सावरीची पानं पूर्ण देठासह आणायची, त्यांचा चांगला काढा करायचा आणि जर 1 कप काढा घेतला तर किंवा साधा रस जरी काढून घेतला तरी तुमचा अतिसार तात्काळ आटोक्यात येईल. एवढं असं हे सावरीचं आयुर्वेदिक गुणधर्म आहे, तर तुम्ही असंही करू शकता. मंडळी, सावरीबद्दलची माहिती देवा तेवढी कमीच आहे, कारण काय व्हिडिओ बराचसा मोठा होतोय आणि मग तुम्ही मोठा व्हिडिओ असल्यावर पाहायला कंटाळा करता. त्यामुळे मी सावरीचा म्हणजे पार्ट 2 सावर हा व्हिडिओ पुन्हा तुमच्यासाठी घेऊन येईल.
तोपर्यंत तुमची रजा घेतो. जर मी सावरीबद्दल दिलेली माहिती जर आवडली असेल तर माझ्या रामबाण या उपचार चॅनलला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा काय तुम्हाला वाटते ते करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींना या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही काहीतरी फायदा होईल. आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांना पाठवा. धन्यवाद.